म्हणून आम्ही गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज या ठिकाणी अ, प्रशिक्षण घेत आहोत. अ, विषय हा आहे की दोन दिवस झाले आमचे सर्व शिक्षक वृंद हे आझाद मैदान अ, बीड या सॉरी मुंबई या ठिकाणी अ, अ, धरणं आंदोलन करत आहेत. तर अ, या ठिकाणी आमचं शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, एक्झाम जवळ आलेले आहे. आमचं एक विद्यार्थी म्हणून मी या ठिकाणी हेच म्हणते की आमचं जे काही विद्यावेतन आहे त्याच्यामध्ये वाढ केली जावी. बी एस सीच्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या ज्या त्यांना आठ हजार रुपये अ, मानधन दिलं जातं, तर आम्ही नर्सिंगसोबत अ, जे काही स्टाफ आहेत क्लिनिकल गव्हर्नमेंट डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही चार चार तास ड्यु- ड्युट्या करतो. तर ड्युट्या करत असताना देखील आम्हाला अ, त्या ठिकाणी आमचं वेतन हे पाचशेच रुपये दिलं जातं. आमची ही एक मान्य मागणी आहे की आम्हाला आमचं जे विद्यावेतन आहे त्याच्यामध्ये अ, वाढ करावी, शासनाने आमची देखील नोंद घ्यावी. आणि त्याचप्रमाणे अ, जो काही विद्यार्थी रेशो आहे ऐंशी आणि वीस अ, तो देखील पारित करण्यात यावा, त्या त्याला देखील जस्टिस भेटावा आम्हाला. आणि आमचे जे काही शिक्षक वृंद आहेत त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी काळ्या फीत लावून सर्व विद्यार्थी सर्व आमच्या रिस्पेक्टेड मॅमसोबत सहभागी झालेलो आहोत या आंदोलनात. आणि आम्ही अ, अ, यांना एक इशारा देत आहोत की यानंतर देखील लवकरात लवकर जर का सर्व मागण्या विद्यार्थी आणि शिक्षकांच्या पूर्ण नाहीत केल्या तर आम्ही देखील यांच्यासोबत अ, अगदी शंभर टक्के सर्व आमची युनियन यांच्यासोबत या संपामध्ये आम्ही सहभागी होत आहेत आणि आंदोलनात आमचा सर्व स्टुडंट्सचा या ठिकाणी पाठिंबा आहे.